लढेंगे, जीतेंगे. हम सगळ्या मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश.
आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? एकच मिशन. संघ मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
जरांगे पाटील यांच्या दौऱ्याच्या अनुषंगाने बैठक पार पडली, दौरा कसा असणार?
मराठा आरक्षणासह प्रलंबित मराठा समाजाच्या मागण्यांसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 27 तारखेला म्हणजेच या 27 ऑगस्टला आंतरवाली सराटी या ठिकाणावरून मुंबईच्या आझाद मैदानावर मुंबईच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील अखंड मराठा समाजाने या रॅलीला प्रचंड प्रतिसाद देण्यासाठी गावागावामध्ये चावडी बैठकीचं आयोजन या ठिकाणी सुरुवात केली. परंतु जरांगे पाटील हे आढावा घेण्यासाठी दिनांक 15 ऑगस्टला नांदेड शहरामध्ये दाखल होणार आहेत. त्यांनी 13 ऑगस्टला परभणी, 14 ऑगस्टला लातूर, 15 ऑगस्टला नांदेड आणि 16 ऑगस्टला हिंगोली असा त्यांच्या दौऱ्यांचा प्लान केला आहे. 15 ऑगस्टला दादा नांदेडमध्ये आल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यांचा त्यांनी आढावा घेणार आहेत की 29 तारखेच्या आंदोलनामध्ये नांदेड जिल्ह्यातून किती मराठा बांधव येणार, काय काय जय्यत तयारी झाली, या सगळ्या गोष्टीच्या आढावा बैठकीसाठी 15 तारखेच्या अनुषंगानं आज सकल मराठा समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी बैठक बोलावण्यात आली होती. नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्याबद्दल, त्या नियोजनाबद्दल आम्ही सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी नियोजन केलं आणि नियोजनामध्ये ठरवलं. 15 तारखेची ही बैठक नाही किंवा सभा नाही, तर नियोजन बैठक आहे, म्हणजे आढावा घेण्यासाठी दादा येणार आहेत. त्यामध्ये 16 तालुक्यातील सर्व समाज बांधव आपल्या आपल्या तालुक्याचा आढावा घेऊन दादा पुढे आढावा सादर करणार आहेत की आमच्या तालुक्यामध्ये इतके गावं आहेत, इतके जिल्हा परिषद सर्कल आहेत, इतके पंचायत समिती गण आहेत आणि इतक्या गावांमध्ये आजपर्यंत आमच्या चावडी बैठका संपल्यात आणि इतक्या गावामध्ये आमच्या बाकी आहेत आणि आमच्या तालुक्यातून इतके समाज बांधव मुंबईसाठी निघणार आहेत. या सगळ्या गोष्टीचं मायक्रो प्लॅनिंग आमच्या समाज बांधवांनी केले, तो आढावा आम्ही दादासमोर ठेवणार आहे.